सुकन्या समृद्धी योजनाचा पूर्ण रिव्ह्यू. sukanya samriddhi yojana 2023. यार, मार्केटमध्ये असे बरेच स्कीम्स आले जेणेकरून तुम्ही 10 ते 15 हजार रुपये दर महिने वाचवून तुमच्या मुलीसाठी 67 लॅक्स पर्यंत पैसे जोडू शकता. This is called Sukanya Samriddhi Yojana. ही कोणती नवीन स्कीम नाही आहे. This was launched in 2015 as a part of Beti Bachao Beti Padhao campaign. ह्या व्हिडिओमध्ये आम्ही या स्कीम रिलेटेड सगळे पॉइंट्स मेन्शन करू, इन्क्लुडिंग these six questions. एक, sukanya samriddhi yojana काय आहे? दोन, स्ट्रक्चर ऑफ the scheme. तीन, ह्याचे बेनिफिट्स आणि फीचर्स काय आहेत? चार, other schemes for your girl child. पाचवा, प्रोज आणि कॉन्स. आणि सहावा म्हणजे तुम्ही ह्या स्कीम मध्ये अकाउंट कसा ओपन करू शकता. सर्वात पहिला क्वेश्चन, sukanya samriddhi yojana म्हणजे काय? ही खूप सिम्पल स्कीम आहे. ही गव्हर्नमेंटची अशी सेव्हिंग स्कीम आहे ज्यात तुम्ही दर महिने पैसे इन्व्हेस्ट करून तुमच्या मुलीसाठी पैसे वाचवू शकता. ज्यात तुमच्या गर्ल चाइल्डची जेवढी एज असेल, जेवढं वय असेल, त्यात तुम्ही 10 वर्षापर्यंत मॅक्झिमम इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे parents can invest between 0 to 10 इयर्सच्या मध्ये. तुम्ही मॅक्झिमम दोन SSY account open करू शकता, त्यापेक्षा जास्त नाही. ह्यात तुम्ही मिनिमम 250 रुपये इन्व्हेस्ट करू शकतात एका वर्षामध्ये आणि मॅक्झिमम 1.5 lakhs invest करू शकता. ह्यात असं काही नाही की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट दर महिन्यालाच करायची आहे किंवा एकाच टाइमला करायची आहे. तुम्हाला फुल फ्लेक्सिबिलिटी दिली जाते की तुम्ही कधी पण इन्व्हेस्ट करा. करंटली SSY मध्ये 8%चे रिटर्न्स मिळत आहेत. ह्यात तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं असं आहे की ह्यात इंटरेस्ट रेट्स दर क्वार्टरली चेंज होत असतात, पण आता करंटली त्याची इंटरेस्ट रेट चालू आहे 8%. आता खूप लोकांना डाऊट येतो की जर आम्ही इन्व्हेस्ट केलं 8%मध्ये तर आमचे इंटरेस्ट रेट चेंज होणार का नाही? So let me tell you one thing की जर तुम्ही एकदा ह्या 8 टक्क्याच्या रेंजमध्ये, या 8 टक्क्याच्या इंटरेस्ट रेटमध्ये घुसलात की तुमचा इंटरेस्ट रेट फिक्स्ड होऊन जातो. सो जोपर्यंत तुम्ही या स्कीम बरोबर जोडले गेल्यात, तुमचा इंटरेस्ट रेट 8 टक्केच राहणार. आता समजा की ह्या स्कीमचा स्ट्रक्चर काय असतो, ही स्कीम काम कशी करते. सगळ्यात आधी तर तुम्हाला एक अकाउंट ओपन करावा लागतो. त्याची पूर्ण प्रोसेस मी नंतर सांगेन. तुम्ही जेवढे पण पैसे इन्व्हेस्ट करता, जेवढे पैसे इन्व्हेस्ट करायला स्टार्ट करता, तेवढे पैसे तुमचे ब्लॉक होतात जोपर्यंत तुमची मुलगी 18 वर्षाची नाही होत. तसं तर तुमचे पैसे 18 वर्षापर्यंत नाही पण 21 वर्षापर्यंत ब्लॉक होत आहेत. पण एकदा तुमची मुलगी 18 वर्षाची झाली की तुम्ही 50% विड्रॉ करू शकता. पण ते 50% तुम्ही तेव्हाच विड्रॉ करू शकता जेव्हा तुमची मुलगी कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेते तेव्हा. तुम्हाला प्रॉपर प्रूफ्स म्हणजे ऍडमिशन लेटर वगैरे दाखवावं लागेल to withdraw this amount. Account open केल्यानंतर तुम्हाला कंटिन्युअसली 15 वर्षापर्यंत इन्व्हेस्ट करावं लागेल. जर कोणत्याही वर्षी तुम्ही इन्व्हेस्ट नाही केलं तर तुमचं अकाउंट डिॲक्टिव्हेट होईल. जर तुम्ही या अकाउंट तुमच्या मुलीचा जन्म झाल्यानंतर ओपन कराल आणि नेक्स्ट 15 वर्षासाठी 1.5 लाख कंटिन्युअस इन्व्हेस्ट करत असाल, तर जेव्हा तुमची मुलगी 21ची होईल तेव्हा तुमच्याकडे टोटल कॉर्पस असेल 67 लॅक्स आणि ते पण तुम्हाला मिळतील tax free. Now let's see features and benefits of the scheme. सगळ्यात मोठा बेनिफिट तर असं आहे की ह्या स्कीम मध्ये झिरो रिस्क ऑफ डिफॉल्ट आहे आणि झिरो रिस्क बरोबर 8 टक्क्याची ऑफरिंग म्हणजे it's way better than your normal FD. दुसरा बेनिफिट असा आहे की ह्या स्कीम मध्ये कोणतेही टॅक्सेस नाही लागत, म्हणजे तुम्हाला टॅक्स बेनिफिट्स मिळतात त्याच्यामध्ये. You can show this investment as a deduction from your taxable income. या स्कीमवर तुम्हाला जो पण इंटरेस्ट मिळेल त्यावर तुम्हाला कोणताही टॅक्स नाही द्यावा लागणार आहे. आणि फायनली, तुमच्या मुलीला 21 वय झाल्यानंतर जो फायनल कॉर्पस मिळेल त्यावर पण तुम्हाला कोणताही टॅक्स नाही लागणार. इंडियामध्ये असे खूप कमी स्कीम्स आहेत जे तुम्हाला टॅक्स बेनिफिट्स देतात आणि जे देतात पण ते चांगला इंटरेस्ट रेट नाही देत. Third benefit is more of a temporary benefit. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं की हे इंटरेस्ट रेट क्वार्टरली चेंज करत असतात. करंटली त्यांचा इंटरेस्ट रेट आहे 8%. So according to our analysis खूप कमी चान्सेस आहेत की तुम्हाला ह्याच्यापेक्षा कोणता बेटर बेनिफिट किंवा ह्याच्यापेक्षा कोणता बेटर इंटरेस्ट रेट मिळेल. आणि जर हे रिव्हिजन झालं पण तरी पण मॅक्झिमम 0.1 to 0.2%ने वाढेल आणि त्याच्यानंतर इंटरेस्ट रेट कमी व्हायला सुरुवात होईल. So we are sure that very soon we will be below 8%. So in our opinion, जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचंच आहे तर तुम्ही आत्ता इन्व्हेस्ट करू शकता. This is a very good time to invest in the scheme. But जर ही स्कीम नाही तर तुमच्याकडे दुसरं ऑप्शन्स काय आहेत? यार, बघायला गेलो तर असं गर्ल चाइल्डवाली स्कीम्स अजून नाही आहेत, पण तुम्ही पीपीएफ म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड मध्ये ट्राय करू शकता. जस्ट लाईक SSY, तुम्ही पीपीएफ मध्ये पण एक मायनर अकाउंट ओपन करू शकता. जनरली पीपीएफ मध्ये तुम्हाला SSY पेक्षा 0.5% कमी मिळतात, but currently it is 0.9% lower than SSY. पीपीएफचा benefit असाच आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये लॉक इन 15 वर्षाचा असतो, SSY मध्ये 21चा. बाकी तुम्हाला जर रिस्क घ्यायचा असेल, तुम्ही दुसरा ऑप्शन पण ट्राय करू शकता, that is opening an demat account for your girl child. तुम्ही इंडेक्स फंड मध्ये इन्व्हेस्ट करू शकता ऑन हर बिहाफ. इकडे तुम्हाला SSY पेक्षा जास्त इंटरेस्ट रेट मिळू शकतो फॉर लॉंग टर्म, बट हा रिस्क पण असेल. चला मग तर आपण बघूया pros and cons of Sukanya Samriddhi scheme. आता आपण प्रोज तर डिस्कस केलेच ना, आता आपण कॉन्स डिस्कस करूया. यार, सगळ्यात मोठा कॉन असा आहे की तुमचे पैसे अडकले असणार आहेत जोपर्यंत तुमची मुलगी 21 वर्षाची नाही होत किंवा 18 वर्षाची नाही होत. 18 वर्षाची झाली तर तुम्हाला 50% तुम्ही काढू शकता, बट 50% तर तुमचे अडकूनच राहणार. आणि यार, पैसे PF, PPF सारख्या स्कीम्समध्ये लॉकच होतात, बट तिकडे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी लोन मिळतात जर तुम्हाला गरज लागली तर. या स्कीममध्ये ती ऑप्शन नाहीये. दुसरी मोठी गोष्ट अशी आहे की जेव्हा पण आपण सेव्ह करतो तर आपण दोन पर्पजसाठी सेव्ह करतो. एक आहे एज्युकेशन आणि एक आहे मॅरेज. आणि अनफॉर्च्युनेटली ह्यात महागाई खूप जास्त जोराने वाढते. ॲज पर माय ओपिनियन, ह्या स्कीमचा 8 टक्क्याचा जो इंटरेस्ट रेट आहे तो इन्फ्लेशनला बीट नाही करू शकत, स्पेशली एज्युकेशन आणि मॅरेजच्या इन्फ्लेशनला. मला असं वाटतं की एज्युकेशन आणि मॅरेजचा जो खर्च असेल तो 65 आणि 70च्या नक्की वर जाईल. सो मी असं तुम्हाला म्हणेन की तुमच्या इन्कममधून तुम्ही पूर्णच sukanya samriddhi scheme मध्ये नका टाकू. त्याच्यामधला थोडासा पार्ट तुम्ही sukanya samriddhi scheme मध्ये इन्व्हेस्ट करा आणि बाकी थोडासा पार्ट तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये ट्राय करू शकता जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर. इन शॉर्ट, मी तुम्हाला असं ऍडवाइस नाही करणार की तुम्ही 100% from your savings account Sukanya Samriddhi scheme मध्ये टाका. चला मग, जर तुम्ही मन बनवलंच इन्व्हेस्ट करायसाठी तर आपण बघूया कसं करू शकतो. या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करायसाठी तुम्हाला ऑफलाईन इन्व्हेस्ट करावं लागेल. असं कोणतंही ऑप्शन नाही की ऑनलाईन घरी बसल्या बसल्या होऊन जाईल. तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म RBI किंवा पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून तो फिल करून नियरेस्ट पोस्ट ऑफिसमध्ये किंवा पब्लिक सेक्टर बँकमध्ये जाऊ शकता. ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमची स्वतःची आणि तुमच्या मुलीची इन्फॉर्मेशन भरून चेक आणि डीडी घेऊन जायचं आहे. Bank will ask you for some proof, जसे की केवायसी आहे. केवायसी मध्ये तुमच्या मुलीची जन्माची सर्टिफिकेट, ऍड्रेस आणि आयडी प्रूफ ऑफ पेरेंट्स इत्यादी. आणि बस, तुमचं अकाउंट ओपन होऊन जाईल 2 ते 4 दिवसात. सो कमेंट्समध्ये आम्हाला सांगा, ह्या रिलेटेड तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील तर आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय करण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you.